नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज काय करू राहिले तुम्ही?
आज kharudya करू राहिलो आम्ही.
सांगा मग, कशा कशा करू राहिले तर?
आता म्हणजे दाखवतो आम्ही तुम्हाला पुढचं सगळं.
बाजरे किती घेतले होते?
बाजरी 2.5 किलो.
2.5 किलो धुवून धावून चाळगाळ करून.
चाळ गाळ करून अशी पाण्यातून काढून दुरडीत ठेवली.
दुरडीतच ठेवले होते वर.
2 घंटे आणि चक्कीहून भरडून आणली.
हा. अच्छा.
आणि बाकीचं आई इथं दाखवते मग तुम्हाला आता.
बर बर, या बघून काय आता?
आधार आहे.
ठीक आहे, 2.5 किलो बाजरी आहे तुमची आहे ना?
हा.
त्याच्यासाठी आता हे पाणी आदन किती तुला?
आदन असं 6 किलो, 6 लिटर पाणी.
अच्छा, आदन 6 किलो आहे.
त्याच्यातलं 1 लिटर काढून गेले अजून पाणी.
अच्छा, 5 लिटर पाणी घेतलंय ना 2.5 किलो बाजरीसाठी.
हा.
चला, पुढची प्रोसिजर.
हा, ते कळशी काढतं, यातलं थोडस पाणी काढून घ्यायचं, म्हणजे जसं लागलं तसं आई आई नंतर टाकत्या. आणि आम्ही ना हे काहीच तळणार नाही बरं का आज, वेगळ्या पद्धतीनं kharudya करणार यावेळेस.
हा, याय ना हे घटक घेतले खारुड्यासाठी.
मी सांगते किती किती इथं. हा.
सांग पटापटा.
हा, हे मूठ भरून मिरच्या आहे.
हा.
लसूण एवढा मोठा.
हा.
आणि जिरं.
हा.
हे कुटून घेतलं आबडधोबड.
तर याय ना मुठभर मिरच्या, लसूण आणि जिरं कुटून घेतलं.
आबडधोबड.
बर.
पावशेर शेंगदाणे कुटून घेतले आबडधोबड.
बर, पावशेर नाही, जास्त दिसू राहिले ते.
अब घरचे नाव मग असे घेतले वाटीनं.
ठीक आहे, पावशेर घ्या तुम्ही.
पावशेर. हा, आणि हे तीळ विकत आणलेले पण हे पावशेरच आहे.
बर.
आणि कोथिंबीर.
ठीक आहे, तर हे घटक घेतले आहे ना एवढे.
हे सगळे कच्चेच आहे बर का.
हे सगळं कच्च आहे. आणि याच्यात हा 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 मीठ लागन आपल्याला नंतर टाकायला.
आणि याच्यात मीठ आहे बर का. ते तुम्हाला थांबा दाखवतो, अगोदर हे करून घेऊ.
बर.
आता पाणी काढलं.
हा, आदन येऊ.
याला चांगली उकळी आल्याच्या नंतर हे सगळं त्याच्यात आम्ही कच्चच टाकून देणार आहे.
हा, हे आदन ठेवेले ना.
हा.
5 लिटर समजा बर का.
हा, 5 लिटर.
5 लिटर मध्ये टाकणारे घटक चारी.
हा, पावशेर,
तीळ, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरच्या.
हा, आणि मीठ.
मीठ.
कच्च.
कच्च कच्च ध्यानात ठेवा.
कच्च. किती वेळ लागून उकळी यायला?
ये ना.
ती उकळी आल्याच्या नंतर आम्ही सगळं त्याच्यात टाकणार आहे.
हा.
मग त्याला आणखी चांगली उकळी येऊ देणार आहे.
अच्छा.
तवर लोक आई याचं चाळगाळ करून घेणार आहे, हे बी तुम्हाला आम्ही दाखवू डायरेक्ट.
बर बर.
कारण ना तोंडानं रेसिपी सांगितल्यापेक्षा ना करताना बघितलं ना तर लगेच लक्षात येतं. माझ्या तर तसंच लक्षात येतं बाई.
बाई, तुझं काम चाललं की बाई, हाय का नाही मा?
अचानक आपलं वल्ल चिल्ल झालं बाई सगळं.
हो का?
आजच्या दिवसच आहे आता.
आज समारोप येतोय वल्ल्या चिल्ल्याच्या कार्यक्रमाचा.
लगेच सगळं व्यवस्थित झालं लगेच.
आणि आपल्या वल्ल्या चिल्ल्याचे व्हिडिओ सगळ्याला आवडले आणि पाठीमागचे बी व्हिडिओ पहा, जाय ना पाहिले नसेल त्या ना. पापड आहे, कुरडया, वडा.
पुन्हा पापड कोणते? तांदळाचे पापड वेगळे, उडदा मुगाचे पापड वेगळे, तिळाच्या कुरडया, साध्या कुरडया, पुन्हा चकल्या,
हा, याचे सगळे व्हिडिओ आपण पाठीमागे टाकलेले.
वडे, सगळ्याचे व्हिडिओ टाकले.
तर तुम्ही बघू शकता पाठीमागे जाऊन. तर आपल्या पाण्याला आता हा.
उकळी येऊ राहिली पा. आली का त्या?
नाही, अजून नाही.
अशी खळखळ उकळी नाही आली पहा अजून.
आणि तुम्हाला माहितीये का पा, असं ढणढण जाळा असणार तेव्हाच हे सगळं व्यवस्थित होतं. आम्ही त्याच्यामध्ये फळीच घालून दिली आता. चटका बसून बरं.
हे पाय आहे ना, हे बा आली उकळी.
हा, अशी खळखळ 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 उकळी आली आता पहा.
आता आई टाकणार आहे त्याच्यामध्ये हे सामान.
हा, हे सामान एकदा परत सांगतो.
मुठभर मिरच्या, मुठभर लसूण आणि असं एवढं एवढं जिरं.
हा.
चिमूटभर जिरं.
आणि हे शेंगदाणे अशा प्रकारे वाटून गेले, काही बांधालेच, काही अर्धले आणि काही चुरा.
हा, आणि पावशेर तीळ.
आणि कोथमीर. चल टाक बरं. तर या उकळीत हे कच्चच आहे सगळं, हे काही भाजेल नाही.
ठसका नाही, तळणार नाही, काहीच नाही.
हे गेले तीळ, चटणी बी गेली.
ही शेंगदाणे.
शेंगदाणे. आता काय कोथमीर कधी टाक नाही?
आताच.
तर ही चालली आपली कोथमीर अर्धी.
टाकली आता.
अर्धी आता नंतर शिजल्यावर टाकणार आहे आपण.
आता याला काय खळखळ उकळू द्यायचं.
हा.
हे एवढं मीठ चाललं.
मीठ.
ते पाणी आता जर लागलं तर टाकायचं, नाही तर मग काढून ठेवायचं आहे ना.
6 लिटर पाणी होतं ना, त्यातलं 1 लिटर काढून गेले आहे ना, बाजूला ठेवले.
हा.
त्याची जर गरज वाटली तर वरून टाकणार ते आहे ना.
टाकता येतं.
आता याला शिजून घ्यायचं का याच्यात?
याला चांगलं खदखद खदखद उकळी येऊ द्यायचे आता 5-10 मिनिटं. तर लोक आई चाळगाळ करते. हे चक्कीहून भरडून आणलं बघा आईने सकाळी.
पौधी कसं भरडलं ते?
हे असं भरडलं, याच्यामध्ये आता बारीक पीठ पण आहे सोनूश पप्पा.
हा, तर ते पीठ असं चाळून घेऊ राहिले बाजूला.
म्हणजे पीठ काढून घेणार आहे आई इकडं आणि जाड सरकाने याच्यातच राहणार आहे.
हा. अच्छा.
आता असं सगळं चाळून घेणार आहे.
तर आपल्याला फक्त कान्या कान्या लागत्या?
नाही, पीठ बी लागतं, पण पीठ मग नंतर टाकते आहे ना त्या.
हा, मागून टाक.
गरम पाण्यामध्ये कालवून मग पीठ टाकते. आईना पहिले 2.5 किलो बाजरी घेतली, त्याला स्वच्छ निवडून काढली, पाण्यानं धुतली आणि तशी जशी धुतली ती दुरडीमध्ये तशीच 2 तास ठेवली. वाळू नाही घातली, दुरडीतच ठेवली.
आणि 2 घंट्याच्या नंतर भरडायला नेली.
बरडायला नेली.
चक्की.
आंबट वल्ली राहते का मग ती?
हा.
हा. तर ताई बघा, आता आपलं सगळं चाळणं झालं, पीठ वेगळं काढलं आपण आणि कण्या वेगळ्या काढल्या. आता कण्या आता ह्याच्यात टाकायच्या आहे ना उकळ्या आल्यावर.
आता चालेल, उकळी गेल्या आता.
तर आता ह्या कण्या आपण याला उकळी आल्याच्या नंतर याच्यात टाकणार आहे.
याला आता 1 घंटा शिजायला लागतो.
1 घंटा. तिखट टाकल्याच्या नंतर 5-10 मिनिटात उकळी येते.
तर आता आपण चेक करू.
उकळी आली का म्हणून.
हा, तर या पा, याला अशी खळ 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 उकळी येईल.
आणि त्यांना अजून एक प्रश्न पडला असं नाही, पिठाचा वेगळं का बरं काढलं? तर कारण की बारीक राहतं, याला शिजायची गरज नाही राहत जास्त, म्हणून याला नंतर टाकते शिजत शिजत आल्यावर.
हा.
तर मग काय होईल माहिती का?
कान्या बीन पीठ बी याच्यातच टाकणार आहे आपण.
पण हे मागून का टाकणार आहे? एकत्र जर टाकलं तर हे बारीक असल्यामुळे डायरेक्ट चिकट गोळे बनते त्याचे.
बरोबर बरोबर.
म्हणून या कण्या छान शिजत नाही. आता या मोकळ्या मोकळ्या शिजल्या ना तर गरम पाण्याचं पतलं पाणी करून त्याच्यात टाकायचं, परत 5-10 मिनिटं शिजायचं, लगेच झालं. आता आम्ही टाकू राहिलो कण्या.
टाकू का आपण?
तर कण्या चालल्या आपल्या आता. आता याला किती वेळ लागन बरं माया कान्या शिजाला?
एक घंटा, एक घंटा.
एक घंटा टोटल.
हा.
यातलं पाणी आटतं गिटतं तर ते कसं ध्यानात येईन आता?
येताना आपल्याला शिजलेलं समजतं.
लक्ष ठेवावं लागतं ना. आता दे मग मी इकून धरते. रेसिपी माझ्या आजीची आहे यावेळेस, म्हणून कच्च टाकून बघितलं. आई म्हणे तळू नको म्हणून तू, तर अशा चवदार लागते म्हणे.
ही हिची पद्धत ही.
हा, ही माझी पद्धत आहे.
कच्चाच त्याच्यातला लसूण मिरचीचा ठेचा, तीळ सगळं कच्चं टाकलं.
सगळं सगळं
ही हिची पद्धत आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
तर आता हे एक घंटाभर जे आहे तर याच्यामध्ये शिजणार आहे.
शिजणार.
तर फक्त चेक करत राहायचं बुवा की
जाळ कसा ठेवायचा आता त्याच्या खाली?
शिजूस तर जाळ ठेवायचा.
ढन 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 नाही ना?
नाही, मवागी मवागी जाळ ठेवायचा.
मवागी मवागी जाळ ठेवायचा.
मवागी मवागी म्हणजे हाफ गॅस.
हा.
हा हा हाफ गॅस बी नाही, लय हाफ बी नाही आणि लय फुल नाही.
आणि ध्यान ठेवायचं की पाणी आटत आलं का, खाली लागू राहिलं का, असं सांगा ना.
हा, हलत राहायचं त्याला.
त्याला हलवत राहायचं.
हा.
चालल्या नुसत्या मावागी मावागी करायला.
सोनूच बाप्पा, तुम्हाला काहीच येत नाही बरं का, पण तुम्ही इतकं नाव ठेवते ना मला कधी बी.
आणि मंडळी कमेंट येत राहती बरं का दोन चार व्हिडिओ ती एक तरी की काय तोंड एवढं वाकडं करती.
असं का?
तर ती मुद्दाम नाही करत,
मग तोंडच तसं आहे.
तिचं तोंडच तसं आहे.
देवानी जसं दिलं ना तसं मला ठेवूनच लागल ना.
हा.
आता मी तुमच्यासाठी तोंड कसं बदलू?
मग आता आम्ही का आजच व्हिडिओ बनवून राहिलो का? एक वर्ष झालं, तुम्हाला माहिती आहे.
पहिल्यापासून सगळे लोक म्हणते तू वाकडं तोंडामुळे फेमस आहे म्हणून. मला माझ्या तोंडाचा लय अभिमान आहे बरं.
हा मग.
असं मांजू.
हा, आणि तुम्ही आज कमेंट करू राहिले वाकडं तोंड करते, असं थोडंच चालतं.
नाही, सोनूच बाप्पानं वाकडं तोंड असताना मला केलं ते तर कधी नाव ठेवत नाही मला वाकडं तोंडाला.
आणि तुम्ही नुसते तिचे व्हिडिओ पाहता तर त्यालाच नाव ठेवू राहिले. असं राहतं कुठं आहे का नाही सोनूच मम्मी?
हा, असं त्याच्यामध्ये ना गाठुळ्या गाठुळ्या नेऊ देणं पडत.
गाठोड्या नाही त्याच्यात ते शेंगदाणे.
हा, हे इकडचं लागेल काढा. याच्यावर आहे ना सोनूच पप्पा, का दवाखान्यात शिजल्या आपण घालायला नेतो ना वरती हे kharudya, तर तूप टाकून इतकं भारी लागतं खायला.
तर तसं बी खाऊन पाहू आपण. कान्या खायच्या तूप टाकून.
लय छान. तूप टाकून खायचं गावरान. मी एका ठिकाणी खाल्ल्या होत्या म्हणून बर का.
तर आता हे यांनी व्यवस्थित कालून घेतलं याच्यात आणि झाकण ठेवून आता हे शिजू देणार आहे.
मस्त. शिजू देणार आहे आता. हा, घ्या आता. बघू शकता असं झालं पाहते. आता जेव्हा पीठ टाकून आपण तेव्हा दाखवते मी तुम्हाला, तोपर्यंत शिजू द्या.
हा, हे पीठ बी आपण याच्यात टाकणार आहे, पण आत्ताच नाही टाकायचं आहे.
जेव्हा टाकू तेव्हा सांगू.
तर डुग्गू बी आहे पा इथं.
ती काय राहतं माहिती का, कधी आम्ही काही करत असलो इकडं तर ती आमच्या सोबतच राहते.
हाव का बाई?
त्या पा.
आज kharudya करायला येईल ती.
हा,
तर आता 15-20 मिनिटं झाले पा कान्या टाकून आदनामध्ये.
तर कसे झाले आता दाखवता यायला हलून एकदा.
छान पाणी आटलं त्याच्यातलं आता.
हा, चट आटलं पाणी आता.
आता हे खाली लागू शकत्या.
हा, पण जाळ थोडा आहे त्याच्या खाली आता.
मग हा, जाळ बी थोडा आहे आणि थोडा लागू शकते. त्याच्यामुळे आता जे पीठ आहे आपण काढलेलं.
एवढंच निघलं होतं का पीठ?
नाही, पीठ बघा एवढं निघलेलं आहे सगळं.
हा, टोपल्यातलं आणि कॅरी बॅग मधलं.
हा, तर आई म्हणे की नको जास्त चिकट होईल, तर मग थोडंच टाकू आपण. तर एवढं आम्ही टाकतोय बघ अर्ध.
अर्ध पीठ टाकता याच्यात.
पाणी बघा बस का,
तर याच्यामध्ये आता यांनी हा पाणी घेतलं.
याला छान हलवून घेतलं ना.
याला बाहेरच काढून घ्यायचं, मध्ये गोळे होऊ शकते ना.
हो, आता कोरडं जर पीठ टाकलं तर काही कोरडं काही पतलं असं होऊन जातं ना. असं पीठ केलं तर एक सव्वा सगळ्या याच्यात पडून जातं. गरम पाण्यात कालवलं बरं का, जे आपण पाणी काढून ठेवलं होतं ते.
बर, चला झालं बारीक.
हा चला, मी आता टाकते. आता तुम्ही हलवा.
टाक टाक बडकत.
आता याला कालून घ्यायचं, याच्यात खाली लागू द्यायचं नाही.
नाही लागतच ते नंतर शेवटला थोडंसं सोनूज पप्पा, पण आपण जेवढं हलवता येईल तेवढं हलवतच राहायचं शिजू सर.
तुम्ही आता पाणी नाही टाकत का याच्यात?
नाही नाही नाही, आता ते कोरडं होईल सोनूज पप्पा छान.
नाही, आता नाही टाकायचं पाणी.
आता ह्या ज्या कण्या आहे ना शिजून छान फुलत्या बघा. आता परत झाकण जाईन याच्यावर.
तर या शिजल्या बघा, आणि शिजून एक तास झाला आम्ही खाली ठेवलो होतं त्याला थंड व्हायला. तर आता अशा झाल्या त्या, दाखवा त्या
हे बघ, आता टोपल्यात वर न्यायचे.
अशा घट्ट झाल्या एकदम. घ्या टोपलं भरून.
आणि अजून एक टोपलं बरं.
बस दोन टोपले घ्या, आपल्या 2.5 किलोचेच आहे ना.
हा,
आणि कोथिंबीर ठेवली होती बघा आपण कच्ची, ती वरून आता आता कालून घेईल अशी.
ती आता वरून टाकायची.
घ्या अजून थोडं. आम्ही आता जेवण केले बघा, तर कण्या घेतल्या ते खायला तर खरंच चवदार लागत्या. मला वाटलं तळलेलं नाही याच्यात काहीच, तर कशा लागत्या काय लागत्या, पण छान झाल्या. तर चला आता गच्चीवर मग खारुड्या घालायला.
आम्ही गच्चीवरच तापीत असतो.
हा, तर ही ओल्ली साडी करून घेतली बघा आपण याच्यावर टाकायला बाजीवर.
खारुडं थापायचे आहे, रुमाल घेतला, वल्ल करून घेतलं.
त्याला ओल्लं करून घेतलं मग आईनी, आणि हे बघा कसं खारुड्या थापू राहिल्या त्या आता बघा.
सगळं दिसत.
हा बाई, इथं पटकन निघते आहे ना.
हा, पाणी टाकलं की निघते.
कुठं कुठं आहे ना असं दोन बोटावर करते बघा खारुड्या, काही काही अशी वडे टाकते, पण आमच्याकडे तर असेच पुऱ्यावानीच करते सगळे, छोट्या छोट्या.
हा, छोट्या छोट्या
आणि असं सुती का
याच खायला चांगल्या लागत्या, भाजून भाजल्या जाते या.
हा आरात भाजल्या जाते या चुलीवर, जळत नाही काही नाही.
चुलीवर भाजू शकता किंवा तेलात तळू शकता, याला तव्यावर भाजू शकता थोडंसं तेलाचा काटा टाकून.
हा आपल्या मनावर. आणि पन्नीचा काही वापर करू नाही राहिलो आम्ही. कोणी कोणी पन्नी वापरतं, पण आम्ही सुती कपडा घेतला धुवून नरम, त्याच्यावरच करतोय.
जमुराला नाही व्यवस्थित.
हा
हा, जमराल.
तर डुग्गू बी येईल इकडं.
हा, डुग्गू बी आली होती तर मागं लागली, तिला आणलं वरती. म्हणलं आई, आई म्हणे आता नको तिखटाना आता भरू, थोड्याच तर मी करून घेते.
बरोबर आहे. मग आता kharudi कशी करती ते दाखवतो तुम्हाला.
हा.
हाताला पाणी लावलं,
हाताला पाणी लावलं, फडक्याला पाणी लावलं, रुमालाला.
आणि गोळा करून घेतला आणि त्याला असं हातानं थापटलं हळूहळू.
हा. हा.
आणि त्याला मध्ये एक भोसकं काऊन पाडती तू?
ती पाडीत असते.
कशासाठी राहत होती? नजर लागू नये म्हणून कोणाची?
हा.
हा, खरं काय?
हाव. हाव ना. सारेच पाडते.
अहो ते धपाटे बी केले त्याला बी पाडते सोनूज पप्पा बसते आता.
हा, सारेच बाया पाडते अशी.
हा,
काय कारण आहे काय माहीत ते असं.
कमेंट मध्ये सांगा तुम्हाला जर माहीत असेल तर इथं.
हा, तर अशा झाल्या पहा या खारोड्या आपल्या.
कसे शेंगदाणे दिसू राहिले त्याच्यामध्ये बघा सोनूज पप्पा.
तुम्ही लयच मोठे टाकली शेंगदाणे याच्यात.
अहो ते खायला लय भारी लागणार आहे, तुम्ही आता वाळल्यावर खासान तेव्हा तुम्हाला चव कळेल. आणि छोटे छोटे बी घातल्या बरं मी, हे बघा.
याला काय म्हणते, हे काय आहे?
त्याला बी खारुड्याच म्हणते, पण मग गावगावची पद्धत राहते ज्याच्या त्याच्या, काही काही गावांना तशाच घालते.
बाजी एकच होती आज उपलब्ध आपल्याला.
हा तर मग काही थोड्याफार राहिलं तर आम्ही खाली घालून घेतल्या अशा, का करणार आहे मग.
तर झालं मग आता सगळं वल्ल चिल्ल झालं सोनूच्या मम्मीचं.
सगळं झालं. आणि जर सोनूज पप्पा म्हणले शिवकन्या तू शाळूचे पापूड कर तर मी करू शकते. कस करू?
ते आमरसा संघ नाही खात शाळूचे आहे ना,
आमरा संगा संग नाही खात, पण असे भाजून खाते कधी बी.
जेवणा संघ.
हा भाजूनच चांगलं लागते, तळून नाही.
शाळू आहे का मग आपल्या घरात?
शाळू नाही आहे पण आता राशीनची हा
शाळू म्हणजे ज्वारी राहते ती, सिटीतल्या लोकांना शाळू नसती कळत.
1-1.5 किलोचे तर राहते ते, 1-1.5 किलोची किती मोठी होईल
तर मग घ्या करून, सगळंच केलं आणि तेवढंच कशाला ठेवता आहे का नाही?
असं वाटू राहिलं.
वाटून राहिलं करूनच घ्या मग आता.
तसं करू.
1-2 किलो काय 100-200 रुपये खर्च नाही त्याचा, आणि तुमची मेहनत.
हा
तर कशा झाल्या खारुड्या नक्की कमेंटमध्ये सांगा.
इतकं ऊन आहे की ते आत्ता 1-1.5 घंट्यामध्ये याला यायचं उलटायला.
वाळत्या त्या, आणि परत व्हिडिओ बनवू आपण दुपारून.
हा
त्या कमेंट येईन त्याच्यावर, तर कमेंट पण नक्की करा. तर चला, आपले व्हिडिओ भले मोठे मोठे व्हायले वल्ल्या चिल्ल्याचे, पण जाऊ द्या, आवडू राहिले बरं काही व्हिडिओ.
आवडू बी राहिले, माझं बी वल्ल चिल्ल राहिलं.
आणि हिचं वल्ल चिल्ल होऊ राहिलं आणि आम्हाला टॉपिक भेटू राहिला. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.